ए शांते, शांते,
काय आलं ओरडायला?
पैसे दे दारू प्यायला, दारू संपली,
इथं काय घरामध्ये झाड आहे काय पैशाचं?
संपली दारू. अरे मग कालचे आणलेले कुठे गेले कामाचे?
घरात खायला प्यायला लागते का नाही? धान्य धुन्य तेल पाणी मीठ पीठ काय लागतं का नाही घरात?
ते ते काही असो, मला प्यायला पैसे पाहिजे म्हणजे पाहिजे.
हा म्हणजे तुमचं प्याने पोट भरता, लेकराचं आणि आमचं पोट काय नाही, धान्यानेच भरता आणि जेवणाने. हा
तिकडे घाण राहा, पण मला पैसे पाहिजे म्हणजे पाहिजे.
काय लाज आहे का तुमच्या जिभेला? काय हाड आहे का? घाण राहा म्हणता कुणा खुशाल मला कुणाकड? हा अ, पहिले तर असे नव्हते तुम्ही, कुठे शिकले एवढे दारू प्यायचं? हा प्रपंचाचं संसाराचं काय आहे का नाही तुम्हाला? अहो जरा सुधीवर या, प्रपंच बघा, संसार बघा, पोरांकडे लक्ष द्या. मी एकटीने कुठं कुठं भरायचं? अहो लोकांच्या नजरा वाईट आहेत, कुठं कुठं हिंडू मी? हा कधी अक्कल येईन तुम्हाला? कधी शहाणे होताल तुम्ही?
ते काही मला ऐकायचं नाही, पैसे पाहिजे म्हणजे पाहिजे.
तुम्ही एक काम करा ना, माझा गळा दाबून मला मारून टाका आणि इका माझ्या अंग अंगातले अवयव आणि घ्या पैसे. त्याशिवाय नाही तुम्ही सुधारणार. अहो प्रपंचाची राख रांगोळी झाली ना तुमच्या पिण्यापायी. आता तरी सुधरा. लोकांची घरं बघा, बायका पोरं बघा, नवरे बघा, ताटामाटात हिंडते, सणसूद साजरी करते. अहो काय नाही त्यांच्या घरात. आणि तुम्ही अहो पिऊन प्रपंचाचं पार वाटोळं केलं, पार वाटोळं केलंय. तुम्हाला काहीच वाटत नाही का हो? आपली पोरं दुसऱ्याच्या तोंडाकडे बघते. अहो कधी कधी अन्न नसतं त्यांना खायला, पण तुम्हाला काय, तुम्हाला फक्त तुमची दारू पाहिजे.
मला काही सांगू नको, पैसे पाहिजे म्हणजे पाहिजे.
मी पण कोणाला सांगते, तुम्हाला सांगणं म्हणजे दगडा पुढे डोकं फोडणं. दगडाला कसं काय ऐकायला येत नाही आणि काळच नसतं त्याला पाजर फुटत नाही, तसे तुम्ही दगडाचे झाले, दगडाचे. पोरांमुळे मी जिवंत आहे, नाही तर तुमच्या संग संसार करण्याची इच्छा मेली माझी. आई बापाच्या इज्जती खातर राहते मी, माझे पोरं वनवासी होऊ नये म्हणून राहते मी.
तू नाही पैसे नाही देणार म्हणजे नाही, मला माहिती आहे. मी माझा इकडे काही करीन, पेणार म्हणजे पेणारच मी.
हे काय अ? अरे वा वा वा, अरे माझा जीवाचा मित्र आला बा.
अरे राम राम. अरे काय एवढ्या मग मित्र आला, मग काय करायचं आता?
बर, अरे मला थोडीशी प्यायची होती, पाजणार आहे.
मी माझ्याकडे पैसे होते बरं का, मी एक घेतली तर ते अर्धी तुला आपण ती थोडी थोडी पिऊ.
हा चल मग चल. अरे वा वा वा, सोन्याहून पिवळं झालं.
बस मग खाली बस बस.
आ.
काय गरज नाही आपल्याकडे, अशीच पिऊ.
घालास कशाला घालास, असेच घ्यायची.
आता मापात घे, लई पिऊ तुला काय एवढ्यात
घे थोडीशी घे.
कस काय मारे
आताशी बरं वाटलं जरा, गार पडलं पोटात. हा, कुठून माल आणलं? माल बी लय भारी.
पियाला भेटले ना कुठून आणू का ते विचारायचं नाही.
हा, माल लय भारी होता. पण
काय म्हणतो मग आणि
काय ना आता, चल ना आपण एक जोडीदाराकडे जाऊ, त्याला टाकू, परत पिऊ थोडी थोडी.
नाही जोडीदार फेरीदार नाही.
हम्म हा
आता पिलोय ना, पिलो की मी डायरेक्ट घरी.
नाही, मी मला अजून प्यावाच लागेल.
नाही नाही आपल्याला
मी काय घरी जाणार नाही.
घरी, मला घरी जावं लागेल. तू तुला मला तसला भागार नाही, तुला कुठं जायचं तिकडे जा.
नाही, मी पेणार आणखी.
मी हा हा तू जा पियाला जा, नाही तर कुठे जा.
नाही ना, मी चाललो प्यारा प्यायला. नाही, पैसे दे म्हणलं ना थोडा.
नाही पैसे नाही माझ्यावर, धर उरलेले धर, तुला वाटलं असतं पण पैसे नाही, पैसे नको ना.
हा
मी आहे पिलो तरी मी घरी जायचं असतो. चालू मी आता.
नाही, मी घरी जाणारच नाही.
कुठे गेले काय माहिती. मी तरी काय करू, कंटाळले मी या आयुष्याला, या प्रपंचाला. पोराक बघून राहते. माझ्या पण किती इच्छा होत्या की नवऱ्याने जीव लावावा. काही नसलं तर दोन वेळचं जेवण आणि प्रेमाच्या दोन गोष्टी, याच्या पलीकडे काय अपेक्षा नव्हती माझी. पण नवरा दिवस रात्र दारू डुबलेला असतो ना, त्याला प्रपंचाची काळजी ना घराची ना मुलांची ना माझी.
बाई, रडता काय तुम्ही?
नाही, असंच.
हा, मग ते रामभाऊ कुठे गेले?
सकाळी आले होते पिऊन,
मग
मला पैसे मागत होते प्यायला. मी त्यांना पैसे, मी कुठून पैसे देणार सांगा ना. तर भांडणं करून निघून गेले. कुठे गेले काय माहित. मी वाट बघते कधीची, पण आले नाही घरी.
अहो दोन तीन दिवस काम होतं माझ्याकडे, मी कामाला न्यायसाठी आलतो त्यांना. हं?
कुठे गेले माहित नाही.
मी सांगितलंच नाही.
मग
आता कुठं शोधावं त्याला मग?
तुमचं कोण ओळखीचं असेल तर बघा ना, चौकशी करा.
बरं बरं, मी आता गावात जातो, पाहतो, असन तर त्याला घेऊन येतो. हा, काळजी नका करू तुम्ही.
देवा, का रे माझा असा अंत बघतोयस तू? नको रे इतका अंत बघूस. त्यांना सुधरव, पहिल्यासारखं कर त्यांना.
तायडे, तायडे,
आज आठवण आली का तुला?
अरे
किती दिवसांनी आलाय तू? हा,
मला दारू प्यायला पैसे ना, पैसे दे. मला गावातही कोणी उभं करीना, दारूवाले दारू द्यायना, पैसा नाही राहिला.
काम करायचं ना मग.
काम तर भेटा ना ना काम भेटा ना.
हा, काम करून पैसे क- कमवायचे. हा, आणि दारू पिऊन कशाला व्यसन लावून घेतलं तू?
दे दे मला दारू प्यायला दे.
पहिला चांगला होता, पहिला चांगला होता तू. हा, आणि आता का असं व्यसन लावून घेतलंय? हा, शरीराचं वाटोळं केलं त्या दारूनी. हा, वाटोळं झालं रे, फार वाटोळं. आणि वहिनी कुठे?
आहे घरी.
हा,
तिला पैसे मागितले, पैसे नाही दिले.
मग दारू प्यायला कोण पैसे देईन तुला? हा, तुला दारूला कोण पैसे देईन? तू विचार कर ना, दारू पिऊन तू तुझ्या शरीराचं वाटोळं केलं, तुझ्या संसाराचं वाटोळं केलं.
तायडे तू तरी दे पैसे मला. हा,
मी तरी कुठून देऊ तुला पैसे?
काहीतरी आता मार्गच काढावा लागेल मला. जातो दुसरीकडे काम बघतो काही.
नको, कुठं नको जाऊ, कुठं नको जाऊ, इथंच राहा, माझ्या पशीच राहा. हा, माझ्या पशी राहा, मी तुला जेवायला आणते. हा, इथं बस, बस तिथं, मी तुला जेवायला आणते. दादा इथं नको बसू, आज चल, चला चला.
हम्म?
हा, हळूहळू, सावकाश सावकाश सावकाश. हा, अहो ऐकलं का?
बाहेर येता का?
काय झालं, काय म्हणते?
अहो, माझ्या दादाला लय दारूचं व्यसन लागलं, त्याला काहीतरी इलाज करा.
मग आता त्याला तू जरा अक्कल पाजावा, सांगावा जरा समजून. हा, एक तर बेवडा ती बेवडा ना तो इथं ठेवून घेतलाय.
सांगितलंय पण ते
सगळ्या घरात वास, मी जेवायला गेलो तरी ते दारूचाच वास येतोय.
मग आता पण मग पुन्हा कुणाकडे जाईन तो?
काय करायचं मी?
माझा भाऊ आहे, काही जरी केलं तरी भाऊ आहे माझा.
खरंय सगळं.
हा, त्याला काहीतरी व्यस व्यसन सोडायसाठी काहीतरी मार्गच त्या दाखवा.
अं, औषध आहे बरं का एक, अं, आहे माझ्या ओळखीचा मित्र जरा, त्याच्या ओळखीने ना औषधच आणतो त्याला सरळ, आणि ते औषधच टाकून देऊ त्याच्या जेवणात, म्हणजे त्याची दारू सुटेल.
हा, मग त्याच्यासाठी औषध आणा. हा. हा, तसं काहीतरी करा.
हा हा, तेच करतो आता. येतो घेऊनच येतो ते औषध सरळ.
हा, तसं करा मग जा.
हा, त्याला म्हणू नको फक्त ते.
नाही, त्याला कशाला म्हणते मी.
तीन महिने झाले यांना जाऊन. मी एवढी वाईट आहे का? मुलांसाठी, त्यांच्या दारू सोडण्यासाठी म्हणूनच त्यांना ओरडले ग मी. आणि तीन महिने झाले सोडून. तुम्हाला घरची आठवण येत नाही गो? कुठे आहे तुम्ही? कुठे शोधू तुम्हाला? काय करू, कुणाकडे जाऊ? तू तरी काहीतरी रस्ता दाखव रे देवा.
अहो बाई, रडता कशाला तुम्ही? हा,
रडू नाही तर काय करू सांग ना. तीन महिने झाले यांना जाऊन, अजून घरी आले नाही.
अहो रडू नका. तुमच्यापासून गेलोय तसा मी अख्खं गाव शेजाऱ्या पाजाऱ्यांना विचार सगळं शोधलं. तुमची रडता कशाला, रडू नका.
रडू नाही तर काय करू सांग ना. ते आहे कुठे?
तुमचा मालक आहे ना? हा, ते
मला घेऊन चला त्यांच्याकडे.
ते तुमच्या मालकाची बहीण आहे ना, त्यांची ते मी पाहिले.
ताईकड
हा, ताईंकडे.
चला बरं.
नाही, मी नाही येत. तुम्ही जा, माझं काम सांगायचं मी सांगितलं, मी पाहिलंय, लवकर जा.
लय धन्यवाद झाले, उपकार झाले तर.
व्यवस्थित.
ए ऐकलं का?
हा बोला, काय म्हणता? अहो बरं झालं तुम्ही दारूची दारू सोडली.
मग उगाच आपलं डोकं आहे का?
दादा नाही तर व्यवस्थित झालं.
हा या मेवणी
हा
काय केलं मग? माझी दारूच सुटली.
का प्यायची आता?
नाही नाही, इच्छाच होत नाही.
नाही म्हणलं एखादी बाटली आणली असती.
नाही नाही नाही, इच्छाच होय ना. काय काय केलं काय माहिती.
हा हा बघितलं का?
चांगलं झालं, चांगलं झालं सुधारलं.
मी काहीही करू पण चांगलंच झालं का वाईट झालं?
हा चांगलं झालं.
लकार वायाला गेलता पार तू, पण तुला झाला ना नीट. हा?
ताई,
या ताई साहेब,
अहो हे इथं होते तर मला एक शब्दाने सांगायचं तरी.
अहो तुम्हाला जर सांगितलं असतं तर तुम्ही मध्ये आल्याशिवाय राहिले असते का? आणि तुम्ही मध्ये आल्यावर यांची दारू सुटली असती का? बघा ना आता टकाटक दिसतेत का नाही तुम्हाला?
दारू दारू सुटली?
हा
हो दारू सुटली.
खरं सांगताय ताई तुम्ही?
हो मग
देवच पावला म्हणायचं.
म्हणून लपवलं तुमच्यापासून.
त्यास म्हणूनच लपवलं तुमच्यापासनं.
पण हा चमत्कार झाला कसा?
आता ती <laughs>
म्हणजे दादांनी, दादा तुमचे खूप उपकार आहे जरा.
काय नाही काय आ बहिणी बहिणीसाठीच केले ना मी. मी भाऊ नाही का तुमचा? असं थोडंच आहे.
आहे ना,
मग
का केलं ते चांगलं केलं.
केलं ना.
हम्म.
आता नीट जरा सांभाळ, जरा कुटुंबाकडे लक्ष दे.
चला मग.
माझ्या का बहिणीने त्रास केला आता परत मग सांगन तुला.
हा,
आता आता नाव नाही घ्यायचं दारूचं. हा
चला मग.
जावं आता घरी, आता बिनधास्त जावं, आता काय अडचण नाही. न्या.
लय उपकार झाले दादा तुमचे.
नाही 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 पाया नका पडू, पाया नका.
चला ताई, येऊ का?
हा हा व्यवस्थित संसार करा. चांगलं झालं आता. आता काय पेणार नाही काय नाही. औषध आम्ही दिलं. जा.
चला.
बरं झालं, चांगलं झालं त्यांचं.